बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ते साहेब आज येत आहेत जिल्ह्यामध्ये आणि या छोट्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते प्रचारसभा घेत आहेत. खरं तर ते प्रचारसभा घेण्यासाठी येत आहेत की लक्ष्मी दर्शन घेण्यासाठी येत आहेत हे आता आजची रात्र या ठिकाणी ठरेल. परंतु त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये किंवा आपल्या अडीच वर्षाच्या स उद्धवजी मुख्यमंत्री केल्यानंतर काय कामं केली, या शहरासाठी कुठला विकास निधी निधी दिला ते जाहीर करावं. नाहीतर आपण बघतोय की अनेक सभामध्ये ते फोन लावतात आपल्या मंत्र्यांना, आपल्या पी एना आणि हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे सांगतात. म्हणून त्यांनी आपण गेल्या साडेतीन वर्षामध्ये काय निधी या मालवण शहरासाठी दिला, कुठली अपूर्ण कामं पूर्ण केलीत याचं खरं तर आपल्या भाषणामध्ये सांगितलं पाहिजे. खरं तर सातत्याने त्यांनी जे उमेदवार दिलेत किंवा त्यांचे इथले आमदार आहेत त्यांना जंजिरा किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला ह्यामधला फरक कळला नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांपासून इथली असलेली बोट सेवा बंद करण्याचा घाट ह्यांनी आपल्या वचननाम्यात दिला आहे. वचननाम्यात ह्यांनी दुसरं दिलं की आपल्या बंगल्याकडे जाणारा रस्त्याला निधी दिला म्हणून वचननाम्यात सांगतायत. म्हणजे किंवा आता पर्सनेट जे आहेत, पर्सनेट धारक यांच्या विरोधात इथली मच्छीमार जनता सातत्याने आवाज उठवत आहेत. अशा पर्सनेटला सहदेव बापर्डेकर म्हणून आहेत ज्यांच्यावर एल ई डी आणि पर्सनेटचे गुन्हे नोंद आहेत, अशांना त्यांनी उमेदवारी दिलीत. याबद्दल काय बोलणार आहेत का? याबद्दल ते पोलिसांना फोन करणार आहेत काय की हे पर्सनेट धारक आहेत, ह्यांनावर ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, उद्या ह्या पारंपरिक मच्छीमारांना न्याय कोण देणार आहे? त्यामुळे हे विषय त्यांनी घेतले पाहिजेत असं माझं आपल्यामार्फत त्यांना आव्हान आहे. खरं तर राणे चा पराभव दोनदा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये झाला होता. कालच्या निवडणुकीतला विजय हा फक्त आणि फक्त पैशामुळे झाला हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्या ते पैसेसुद्धा रवींद्र चव्हाण यांनीच दिले होते आणि त्यामुळे त्यांना संपवण्याचा कट किंवा हे करण्यापेक्षा जनताने त्यांना संप जनताने त्यांना नाकारलं होतं, परंतु आर्थिक लक्ष्मी दर्शनामुळे त्यांचा विजय झाला हे सगळ्यांना माहिती आहे. त्याबद्दल न बोललेलं बरं. नाही नाही आता ह्या लोकांना आता खरं तर आपण बघितलं असेल की लक्ष्मी दर्शनामध्ये भारतीय जनता पार्टी जास्त देत आहे की शिंदे गट जास्त देत आहे हा लोकांमध्ये लोकांना पडलेला प्रश्न आहे. कारण ह्या दोघांनी आप तुम्ही जास्त देताय म्हणून मी जास्त देतोय आणि हे पैसे आलेच कुठे हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे या लोकांना या दोघांना लोकांनी नाकारं असं आमच्या लोकांना आव्हान आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.